हा बियर आहे, विदाउट अल्कोहोल आहे. रन पिझ्झा आहे.
डॉगसाठी पिझ्झा पण आहे.
येस, पिझ्झा पण अवेलेबल आहे.
बरं.
बॅग आहे कॅट ट्रॅव्हलिंगसाठी. हे न्यू प्रोडक्ट आहे, पेस्टार ब्रँड आहे. तर साधारण हे पप्पी, स्टार्टर आणि ॲडल्टमध्ये माइंडकाइंड कंपनीने स्वतः लॉन्च केलेलं आहे. तर ते नंबर पाठ नाही आहे त्यांचा. 2 मिनिटं.
हे सर काय आहे?
हा बियर आहे, विदाउट अल्कोहोल आहे. नाव दिले तसं बियर सारखं एकदम Smoothly आणि हे आहे.
बरं. Dog beer.
तुम्ही जर डॉग तुमचा फूड खात नाही आहे तर तुम्ही एक्स्ट्रा वरनं एक स्कूप देऊ शकताय.
बरं.
तर आणि हेल्दी पण आहे आणि फूड डॉग पण आवडीनं खातोय. आणि हा रन पिझ्झा आहे.
डॉगसाठी पिझ्झा पण आहे.
येस, पिझ्झा पण अवेलेबल आहे.
बरं.
याला प्रोसेस काही करायची नाही आहे, रेडी टू ईट आहे.
बरं. हां.
डायरेक्ट ओपन करायचं, खायला द्यायचं आहे त्याला.
बरं.
किंवा आपलं ओव्हनमध्ये नाही, काही गरम करायचं नाही, डायरेक्ट त्याला खायला द्यायचं.
म्हणजे त्याला <clears throat> गरम वगैरे काय करून रेडी काय करायचं नाही आहे. बरं.
हां, मस्त दोन स्लाईस आहे आणि ते कट केलेलंच आहे.
अरे वा. बरं.
तुम्ही एक एक तुम्ही जरी डेली 2 दिवसातून एखादी स्लाइस दिलं, एक चेंज म्हणून.
हां. याची काय किंमत आहे याची, हे बॉक्सची?
हे साधारण दोन पिझ्झाचं एक साधारण सर MRP 699 रुपये.
MRP 799.
Yes, यामध्ये व्हेज आणि नॉन व्हेज असे दोन पिझ्झा येतात.
याची, हां, याची 350 रुपये प्राईज आहे MRP. कसं वन टाईम द्यायचं आहे याच्यामध्ये कसं काय?
हा, हे कसं आहे, ओपन केलं की तुम्ही daily one scoop, one feeding, one मीलमध्ये देऊ शकताय.
हां. हां.
मग सकाळ संध्याकाळी देऊ शकताय, कसंही तुमच्या हिशोबाने.
दिवसात. हां हां.
ते काय फक्त नाव दिले की बिअर म्हणून ते अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी, हा फॅन्सी.
फॅन्सी थोडं. हां.
तर बिअर म्हटलं की आपण कसं 31stला वगैरे सेलिब्रेशनला, तर ते एक युनिक वाटतंय ना.
डॉग लवरसाठी म्हणजे एक, हां, वेगळं प्रोडक्ट केलं.
डॉग लवरसाठी जरा वेगळं प्रोडक्ट, युनिक प्रोडक्ट वाटतंय. त्यासाठी ती बिअर आपण अवेलेबल केली आहे.
हो.
मागच्या वेळेला वाईन 31stला हे केलेली, आता यावेळेला बिअर केले.
बरं बरं. हो.
हे न्यू प्रोडक्ट आहे, पेस्टार ब्रँड आहे. तर साधारण हे पप्पी, स्टार्टर आणि ॲडल्टमध्ये माइंडकाइंड कंपनीने स्वतः लॉन्च केलेलं आहे. तर ते युनायटेडचं फूड आहे स्वतः. परत नवीन आता पेस्टारमध्ये कॅट फूड एक लॉन्च केलेलं आहे त्यांनी, कालच लॉन्च केलं आहे, आपल्या इथे अवेलेबल आहे.
पेट स्टार नावाचं माइंडकाइंड कंपनीचं आहे.
पेस्टार हा ब्रँडचा आहे. अदर पण ब्रँड आहेत माझ्याकडे, ड्रूल्स, रॉयल कॅनन, पेडिग्री, परत NND, असे बरेचसे प्रोडक्ट आहेत, ॲक्सेसरीज आहेत, फूड आहेत, परत मेडिसिन पण आहेत सगळे आपल्याकडे अवेलेबल. सगळे अगदी गादी बसून बेल्ट, शॅम्पू सगळेच आहेत.
All dog, cat, animal.
all dog, हां, ऑल Dog आणि कॅटसाठी सगळेच मेडिसिन आणि ॲक्सेसरीज, फूड अवेलेबल आहे.
हे न्यू बॅग आहे कॅट ट्रॅव्हलिंगसाठी. तर हे ट्रॅव्हलिंग करू शकता. यामध्ये व्हेंटिलेशनसाठी पण दोन होल दिलेले आहेत, इकडे पण दोन होल आहे, हे फिरवण्यासाठी आत.
काय किंमत आहे याची?
साधारण सर ह्याची MRP आहे 1500, प्लस आपण काय असेल ते डिस्काउंट करून देऊ. येस. प्लस हे नवीन असे लीश विथ बेल्ट आहे. परत वेगवेगळ्या व्हरायटीचे कोंब पण आहेत न्यू स्टाईलमध्ये. तर खूप छान सगळे प्रोडक्ट आहेत, न्यू प्रोडक्ट पण अवेलेबल आहे.